नमस्कार. मान्सूनच्या अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील दोन्हीही शाखा उद्यापासून अधिक बळकट होणार आहेत. त्यामुळे मान्सूनची वेगाने वाटचाल होण्याचे संकेत हवामान प्रारूपामधून मिळत आहे. यातच गोव्यासह राज्याच्या दक्षिणेकडील भागात पावसाचे प्रमाण वाढणार असल्याने मान्सूनचे आगमन देखील लवकर होण्याचा अंदाज आहे. गोव्यामध्ये तीन जून रोजी, तळ कोकणात चार जून रोजी तर पुण्यात सहा जून रोजी मान्सून दाखल होण्याची शक्यता असल्याचे हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉक्टर अनुपम कश्यप यांनी सांगितलंय. हवामान विभागाने उद्या विदर्भातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर इथे उष्ण लाटेचा तर मुंबईसह पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उष्ण दमट हवामानाचा इशारा दिलाय. तर उद्यापासून विदर्भासह मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणेकडील जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पूर्वमोसमी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला. हवामान विभागाने कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट दिला. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.